आमचं इथं कुरड्याचं पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, आता जाणार आहे मी वर कुरड्या घालायला. कुरड्या घालताना तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि बघा की छान पीठ तयार झालेलं आहे. रव्याच्या कुरड्या आहेत बरं का या. रव्याच्या कुरड्या करणार आहे. चल मम्मी, थंड होते ते परत. कसं केलं सांग मला.
हे रवा भिजवलं.
किती दिवस भिजवलं?
3 दिवस भिजवलं.
हां.
3 दिवस रोज त्याचे पाणी काढत होतो मी.
रोज हां, फेस यायचं घाण पाणी.
फेस यायचं, घाण यायचं, त्याचे पाणी काढायचं मी. त्यानंतर मग 3 दिवसांना आणि वरचे पाणी काढून ते गाळून घेतलं मोदकचं चाळणीमध्ये. गाळून घेतलं वरचे.
वरचं चोख. आणि कशाच आहे ते?
ते रव्याचे आहे.
रवा भिजत घातलेला.
रवा भिजत घातलेले. मग त्या 3 दिवस भिजत घालून आज केलो आणि त्याची खालची चोताना ते खडा असतात काय तर असतात म्हणून पांढऱ्या शिपट होत्यात म्हणून मी गाळून घेऊन आणि त्याच्याबरोबर पाणी ठेवून.
हां. सगळं गाळून घेतलं. मग तुम्ही कलर कलर का घालत नाही यात?
कलर घालत नाही, आम्हाला कलर चालत नाही, आवडत नाही.
आवडत नाही. आणि कितीला किती पाणी घेतलं?
3 कुकर पाणी घेतलं, ते राड 3 कुकर झालतं आणि 1 कुकर आणि पाणी घालून कुकरच्या डब्यानं पाणी, हां म्हणजे रवा 3 कुकरचे डबा झालते आणि 3 कुकर डबा पाणी उकळलं आणि त्याला गाळून त्यात ओतलं आणि 1 कुकर डबा पाणी मी साईडला उकळलो, लागेल तेवढं घेतलं.
राड म्हणजे रवा. हां. हां.
मम्मी, हे असं का घातल्यास ग तुकडं?
कुठलं? अरे हे शेवट आहे रे, शेवट आहे.
हे
हे बघ की, हीच काय बघायलास, ही बघ की, ही पण दाखव की सगळी. ही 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 असं तुकडंच का दाखवलंयस? हे बघ की किती छान पडलं, हे दाखव की. खराब आहे तेच दाखवायचं पहिला. बघा.
आहे पीठ गरम आहे काय?
गरम आहे हे, पटापट घालायचंय. ऊन गेल्यानंतर काय फायदा आहे बाळा हे. आणि आला तू उशीरनं, हां काम करून तुझी तोंड किती काळा कुठं झालंय बघ जरा. एका दिवसात खाते तुम्ही, करायला लय कष्ट लागतोय.
करते की मी, काय करत नाही काय?
हां मग कसे असं करावं लागतंय महिना ते.
जरा पीठ दाखवा कसं झालं.
पीठ गरमागरम झाले चांगले.
तरी म्हणते आता येतोय ना तरी येतोय ना.
बारक्या जरा चव बघ पिठाची. खाऊन जरा
जाऊन बसलाय तिकडं.
जरा बारक्याला पीठ
बारक्याला
जरा लावून बघ की कडेच ती. हा कडेच किती
चांगला आहे, एक नंबर आहे पीठ.
चांगला आहे का?
हाय
जमलंय का रे आम्हाला करायला?
जमले.
थंड होतं. तर बघा मंडळी, अशा रीतीने आपले हे कुरड्या तयार झालेले आहेत. मी तुम्हाला भाजूनही दाखवते आपले कुरड्या किती फुलतात. इथे बघा मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापवायला ठेवले, तेल गरम झाले का नाही माहीत नाही, बघूया आपण कसं गरम झाले बघूया. हे बघा आपले छान छान कुरड्या, हे बघा किती मस्त झाले ते बघा. अजून तेल तापायचं आहे, तापल्या अशा रीतीने तेल आपलं. तर आपण एक कुरडे घालून बघूया. बघा आपली कुरडे किती छान फुललेली आहे. दुसरी पण घालून दाखवते तुम्हाला. बघा तिप्पट फुलणारी अशी रव्याच्या कुरड्या केल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. बघा किती छान कुरड्या फुलल्या आहेत. हे बघा आपली ही कच्ची कुरडी आणि ही कुरडी बघा किती छान आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.